मित्रांनो, सस्नेह नमस्कार. आजच्या या खास व्हिडिओमध्ये मी डॉक्टर संजय गायकवाड आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. व्हिडिओचं प्रयोजन तुमच्या लक्षात आलं असेल की माझ्या शेजारी एक तरुण आहे, युवा आहे, जे असं म्हणतात की भारताचं भवितव्य कशात आहे तर ते तरुणांमध्ये आहेत आणि हे आज या तरुणानं सिद्ध केलेलं आहे. त्याच्या अंगावर जर बघितलं तर हा गुलाल दिसतो आहे आणि चेहऱ्यावर हास्य दिसतं आहे, तेज दिसतं आहे. त्याने सशस्त्र सीमा बलामध्ये यशस्वीपणे पदार्पण केलेलं आहे आणि आपली एक मानाची जागा पटकावलेली आहे. तो माझा विद्यार्थी आहे आणि त्याचं नाव आहे भूषण राजू मोरे. Bhushan, hearty congratulations.
Sir, thank you sir, thank you.
अगोदर स्वागत करतो मी तुझं, त्यानंतर आपण थोड्या गप्पा मारूया. क्या बात है, बहुत बढिया. तुझ्या उंची एवढी शाल आहे
<laughs> हो सर.
काय, आणि हे तुला मग आपलं सारथी यशाचे हे पुस्तक. हं? तुमचाही नंबर लागेल बरं का मुलांना. फक्त तुम्हाला त्या हिमतीनं, त्या ताकदीनं, त्या जिद्दीनं मेहनत घ्यावी लागेल आणि यश मिळत असतं. कारण काय, यश म्हणत असतं की मला कवेत घे. भूषण, तू यशाला कवेत घेतलं, मनपूर्वक अभिनंदन आहे.
हो सर. <laughs> Thank you sir.
Tu original smart आहे, पण आता आणखी स्मार्ट दिसू लागला. क्या बात आहे,
थांबा एक मिनिट.
व्हेरी गुड, छान, बहुत बढिया. गप्पा मारू ना आता आपण थोडे.
गप्पा मारायच्या.
हो, गप्पा मारायच्या आहेत. <clears throat> गप्पा मारायच्या म्हणजे असं की आपले जे प्रेक्षक आहेत आपल्या चॅनलचे, त्यांच्याशी तुला बोलायचं आहे. काय सांगशील या यशाविषयी आणि नेमकं कशा पद्धतीने हे यश तुला मिळालं?
सर, ही force S S B paramilitary force आहे आणि दोन हजार वीसमध्ये मी या फोर्सचा फॉर्म भरलेला. दोन हजार वीस पा पासून आतापर्यंत हा प्रवास चालत आलेला आहे. तर दोन हजार वीसला मी फॉर्म भरल्यानंतर सगळ्यात पहिले माझा पेपर झाला. पेपरनंतर ग्राउंड ग्राउंडनंतर मेडिकल वगैरे झालं. मेडिकल झाल्यानंतर मग आज खूप दिवसात खूप दिवसाचा गॅप राहिल्यानंतर आज फायनल मेरिटमध्ये माझं नाव आलं.
बर, क्या बात है, बढिया,
हो, ते आणि महाराष्ट्रातून आम्ही पूर्ण टोटल संपूर्ण महाराष्ट्रातून फक्त तीन जण सिलेक्ट झालेलो आहेत.
क्या बात है, बहुत बढिया.
हो.
अख्ख्या महाराष्ट्रातून ते, वा वा, शाबास.
हा क्या.
तुझं शैक्षणिक पात्रता काय आहे ते जरा सांगतोय?
माझे आता सध्या मी एम एस सी केमिस्ट्री झालेलो आहे आणि बारावीला असताना मी सरांकडेच होतो.
बर बर बर,
सरांनी मला इंग्लिश त्या टायमाला म्हणजे माझ्यावर खूप चांगल्या पद्धतीने इंग्लिशचा म्हणजे एकदम सराव करून घेतला आणि आज मी इंग्लिशमध्ये सुद्धा एक परफेक्टपणे बोलू शकतो, एवढा कॉन्फिडन्स आहे मला.
क्या बात है. How nice, how nice.
sir.
पण माईक समोर बोलायची पहिलीच वेळ दिसते,
हो सर, माईक समोर पहिल्यांदाच बोलतो आहे.
कारण हा माईक म्हणजे भोकडी बॉय आहे.
<laughs>
त्याच्या समोर आलं ना तर चांगले चांगले, म्हणजे हा माईक आणि तो कॅमेरा हे दोन मोठे भोकडी बॉय, पण तू चांगल्या पद्धतीनं सामोरं जातोय.
येस. हो. हो सर. <laughs> हा सर, आता
बहुत बढिया.
ही जी परीक्षा झाली तुझी, सीमा सुरक्षा सशस्त्र सीमा बल, सशस्त्र सीमा बल नेमके कशा पद्धतीनं, एकच एक्झाम असते, दोन असतात, ग्राउंड असते, लेखी असते, काय सांगशील?
सशस्त्र सीमा बल. हो सर, ते या चार स्टेपमध्ये असते. सर्वात पहिले तर लेखी, लेखीमध्ये पात्र झाल्यानंतरच ग्राउंडला बोलवलं जातं आणि ग्राउंडमध्ये पात्र झाल्यानंतरच मेडिकल होतं आणि मग मेडिकलला पात्र झाल्यानंतरच पुढील टोटल प्रोसेस होत असते आणि त्याच्यानुसार मग शॉर्ट आउट करून फायनल मेरिटला जे अंकांनी पुढं असतात मार्कमध्ये टॉपमध्ये असतात, बस तेवढ्या जणांची निवड होते आणि तेच फायनल मेरिटमध्ये येतात लास्टला.
बर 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 क्या बात है, क्या बात है.
हो, एवढे असं निवड पद पूर्णपणे प्रक्रिया आहे.
बर, आता सशस्त्र सीमा बलाची ही पोस्ट तू काढलेली आहे, इथेच थांबणार आहे का परत पुढे जाणार आहे?
हो. नाही सर, अजून तर खूप हे तो अभी सुरुवात आहे.
ये तो अभी शुरुआत है क्या?
आता पहिली पायरी चढलो सर, अजून खूप साऱ्या पायऱ्या चढायच्या बाकी आहेत.
बर बर
तुमच्या आशीर्वादाने आणि अजून चढेल आणि डबल मी तुमच्या सत्काराच्या सत्कारासाठी येईलच.
बर काही क्या बात है, बहुत बढ़िया. बर, तुम्हाला मी सांगू इच्छितो की हा जेव्हाही भेटायचा तेव्हा मी सांगायचो, अरे भुषा भुषा म्हणायचो मी त्याला, आणि आज आजही भुषा म्हणतो.
सर मला प्रेमानेच भूषाच म्हणतात पहिलेपासून.
<laughs> तुझी शॉल घरी आहे, कारण मला माहीत होतं तो मेहनत घेतो आहे, तो अभ्यास करतो आहे, त्याच्यात चिकाटी आहे आणि he will be successful one day, म्हणजे we shall overcome one day, त्या पद्धतीनं मला ते माहीत होतं. आणि या अगोदरसुद्धा मला वाटतं तू काही एक्झाम्स क्वालिफाय केलेले आहेत, त्याविषयी काय सांगशील?
हो हो, मी मी याच्या अगोदर पोलीस भरतीमध्ये सुद्धा एक एक दोन दोन मार्कांनी राहिलेलो आहे. त्याच्यानंतर staff selection S S C G D केंद्रातल्या केंद्रातल्या भरतींमध्ये सुद्धा मी एक एक दोन दोन मार्कांनी राहिलेलो आहे. त्याच्या व्यतिरिक्त मग हा प्रवास चालूच होता आणि पेपर देत गेलो.
बर, हां हां,
आज शेवटी यश भेटलेला आहे आणि आवडता फोर्स मला भेटलेला आहे. या फोर्ससाठी मी तीन वर्षापासून वेटिंग केलेली आहे.
अच्छा, क्या बात है.
हो
तुझ्या चेहऱ्यावर जाणवतं ना ते, चेहऱ्यावर जाणवतं, म्हणजे चेहरा काय, चेहऱ्यावरती हास्य असायला पाहिजे.
हो सर.
तो हास्य असणारा चेहरा कुणालाही आवडतो, म्हणून मी त्याच्याकडे पाहिलं का तो नेहमी हसायचा. कुणाकडे पाहून असतो का?
<laughs> नाही सर.
भूषण, या अत्यंत आनंदाच्या प्रसंगी तू तुझ्या कुटुंबाविषयी काय सांगशील?
सर आज कुटुंब खूप चांगलं अतिप्रसन्न झालेले आहेत आणि वडील हे एक साधा सरळ आणि स्वभावाने भोळ्या असलेले माझे व्यक्ती वडील आणि आज आम्ही दोघं भाऊ पॅरामिलिटरी फोर्समध्येच आहेत. लहान पण बी एस एफमध्ये आणि मी एस एस बीमध्ये. हे एकाच प्रकारचे दोघं खाते आहेत.
बर,
आणि वडिलांना आज थोडा वडील आई आणि वडिलांना असं वाटतं की आपले दोघं मुलं आज म्हणजे हे या खात्यामध्ये फौजीच म्हटलं जातं.
अच्छा,
हो, मग त्यांना असं वाटतं की देशाची सेवा करण्यासाठी आज आपले दोन पुत्र या ठिकाणी रुजू झाले आहेत.
बर बर बर. त्याचे वडील, भूषणच्या वडिलांना मी ओळखतो, ते किराणा दुकान चालवतात, अत्यंत सामान्य आहे, थोडे भोळसर आहेत आणि कामाशी काम त्या पद्धतीने करतात.
त्याच्यामुळे त्यांच्या
आणि
आणि अजून मला कुटुंबात आमचे काका वगैरे सर्वांनी मला आमचं विशेष करून आमचे लहान काका प्रवीण मोरे सर्वांना परिचित आहेत.
बर, बरं बरं.
चांगल्या पद्धतीने काकांचं खूप मोटिवेशन, मार्गदर्शन पण आम्हाला लाभलेलं आहे.
प्रवीणराव ऐकू राहिले का? छान.
त्याच्यामुळे आम्ही आज चांगल्या पद्धतीने सर सक्सेसफुलपर्यंत गेलो. काकांचं काकांचा डायलॉग असायचा की स्वतःच्या हिमतीवर बना तुम्ही काहीतरी.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. आपलं म्हणजे हम है अपने आप हर परिस्थिती के बाप, you are an architect of your life, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
हां,
या पद्धतीने मुलांनी जर धरलं, मनावरती जर घेतलं तर ते
येस येस. मोटिवेशन एकच होतं सर, फक्त आई वडिलांचा चेहरा.
क्या बात है.
हो, वडिला बास बास.
माय बापे केवळ काशी, <laughs> तेने न जावे तीर्थाशी, पुंडलिके काय केले परब्रह्म उभे ठेले. म्हणजे आईवडिलांचा चेहरा हीच एकमेव प्रेरणा आहे आणि यामध्ये मोठी शिकवण आपण घेण्यासारखी आहे. आणि त्यांच्यामध्येच आपले विठोबा रुखमाई आहेत.
आज उठवा रुक्माई आनंदी, एकदम खूप आनंदी झालेली सर.
<laughs> म्हणजे तुझ्या चेहऱ्यावरनं त्या तो अंदाजा मी या ठिकाणी लावू शकतो.
हां,
परंतु तू जेथे जाशील तिथे शांत बसणार नाही आणखी पुढे. कारण काय, अं, ज्या पद्धतीनं मी अध्यापन करतो ते अंतिम आहे का? नाही, त्याच्यापेक्षा आणखी करता येतं ना, करता येतं, कुणालाही ते करता येतं.
नाही, येस येस, हो सर, हो
आणि म्हणून अं, तुझा आज या ठिकाणी सत्कार करताना मनपूर्वक आनंद झाला. आणखी मुलांना काय सांगशील तू जरा?
सर. मी मुलांना तेवढंच सांगेल की आईवडिलांकडेच बघा, तेच आपलं असली मोटिवेशन.
हं,
आणि सर आजकाल पिढीत आता सम समजून गेलेलं आहे की देशसेवेसाठी पण, देशसेवा करण्यासाठी पण म्हणजे मेहनत खूप घ्यावं लागते, पण एकदा आपण तिथं सिलेक्ट झालो तर त्यांना ते स- सर्व चांगलं व्यवस्थित चांगल्या पद्धतीनं त्यांना ते समजून जाईल की देशसेवेसाठी आपण कशा पद्धतीनं प्रयत्न करायला पाहिजे.
हं, हां, बर बर.
आणि बस एवढ्या पद्धती, फक्त आई वडीलच ओरिजिनल Motivation sir.
हं, हं. असं आहे ना?
हां, फॅमिली, कुटुंब, त्यांच्याकडे बघूनच माणूस, कारण की असं मित्रमंडळीला बघून आपल्याला एकदम फुल मोटिवेशन नाही येऊ शकत सर.
बर बर. हं, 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 हं,
घराच्या घर घर घरातली परिस्थिती आर्थिक, बस तिला बघूनच माणसाला मोटिवेशन येऊ शकतं. बाकी मी एवढं सांगेल की घरातली परिस्थिती बघा, आईवडिलांचं स्वप्न असेल.
म्हणजे आईवडील, आईवडील म्हणजे ज्याने जाणला बाप त्याने जाणला विठोबा, आणि ज्याने जाणली आई त्याने जाणली रखुमाई.
हां,
म्हणजे विठोबा रखुमाई आपल्या घरात आहे. म्हणजे त्याच्या अंतरात्म्यातून अगदी जो दिल की आवाज़ है वह आवाज़ यह कह रही है कि मेरे जो खुदा है वह बाहर नहीं है, वह मेरे घर के अंदर है.
येस,
त्या पद्धतीने ही जी सेल्फ मोटिश मोटिवेशन जी आहे ती तू घेतलेली आहेस आणि ही अत्यंत महत्त्वाची आहे.
हो सर. अशा आणि सर एवढ्या सेल्फ मोटिवेशनमध्ये मित्रांचा पण खूप आभारी सर मी. सगळ्यांनी आपल्या चांगल्या पद्धतीने एकदम सपोर्ट केलेला आहे सर मित्रमंडळींनी.
असं आहे का? बरं बरं.
हा, आता जरी मित्र छोटे पण असले सर तरी आपल्याला थोडेफार त्यांच्यापासून बी मार्गदर्शन भेटलं, काही आपण पण केलं.
मग मित्र पण दिसले पाहिजे ना तुझे. हे मित्र हे मित्र पोरांना बी आपल्या चॅनलच्या प्रेक्षकांना दिसले पाहिजे ना.
हो हो, या चला.
मग बोलव ना त्यांना. <laughs> मी बाजूला होतो आता.
नाही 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 सर, थांबा थांबा सर.
बोला बोला ना.
आणि आज या ठिकाणी माझे सर्व मित्रपरिवार या ठिकाणी माझे सर्व मित्रपरिवार आज माझ्या पाठीशी आहे सर. एक गर्व वाटतो की खूप चांगल्या पद्धतीचे लोक आपल्यासोबत आहेत आणि हे सुद्धा एक मोटिवेशनच सर, की यांच्या असं पाठिंबामुळे आपल्याला असं वाटतं काहीतरी अजून करावं आणि ह्या व्यक्ती यांनी आम्हाला बघून यांनी सुद्धा अजून खूप सारं काहीतरी करावं. आणि माझे हे माझे मित्र आहेत, आमच्यापेक्षा वयाने लहान आहेत सर आणि खूप चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस वगैरे करताय, पोलीस भरतीसाठी तयारी करतायत. आता आमचा मोठा भाऊ सारखा सर माझ्या मागे कंटिन्यू पाठीशी उभा असणारा प्रभू, आणि सर प्रभूसुद्धा एक मार्कांनी पोलीसला राहिलेला आहे अजून पण, आणि सध्या गृहरक्षक दलात असून बाकी प्रयत्न चालू असतात सर आणि पुढे पण काहीतरी बनण्याची इच्छा आहे, चालू आहे सर प्रयत्न फुल.
क्या बात है. प्रभू, तू काय सांगशील या प्रसंगी?
मी या प्रसंगी एकच सांगेल भूषणला की <clears throat> समजा तो आता सिलेक्ट झालेला आहे खूप मेहनतीनं आणि ते त्यामुळे तो आता समजा तुझ्या आई वडील यांना समजा विसरू नको. त्यांचे म्हणजे तुला खूप त्यांनी जीव लावलेला आहे, त्यांना विसरू नको.
हो
मित्रमंडळ यांना विसरू नको. म्हणजे सरांनी, गुरुजी वर्ग सर कोणाला विसरू नको.
हो हो
बाकीचे मित्र राहीन तुझे, त्यांना मार्गदर्शन कर आणि तुझी वाटचाल पुढे चालू दे. तुला आम्ही पण शुभेच्छा देतो ते ह्याच्या ह्याच्यातून.
ओके ओके, धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल की भूषणच्या चेहऱ्यावरचा आनंद कसा आहे, त्याच्या मित्रांच्या चेहऱ्यावरचा आनंद कसा आहे आणि त्याच्या घरातील विठोबा रखुमाई कसे आहेत. जीवन हे अनेक वेळा मिळतं की नाही, पुनर्जन्म आहे की नाही आपल्याला माहीत नाही, पण जो एक जन्म आहे त्या जन्मामध्ये आपण जर ठरवलं तर आपण आपलं ध्येय साध्य करू शकतो. खूप मेहनतीनंतर भूषणला हे यश मिळालेलं आहे आणि प्रचंड मेहनत घेतल्यानंतर जेव्हा यश मिळतं तेव्हा ते शब्दातीत असतं, ते शब्दात व्यक्त करू शकत नाही, एवढं मोठं यश त्याला मिळालं आहे. आणि आईवडील जे आहेत त्या आईवडिलांचं समाधान अत्यंत महत्त्वाचं आहे. मी विनंती करतोय तुम्हाला की जरी नोकऱ्याच नाहीत असं म्हणत असले बरेच लोक तरी नोकऱ्या आहेत, प्रयत्न करायला पाहिजेत, तो मनापासून करायला पाहिजेत. भूषणनं तो केला आणि म्हणून तो त्याच्या कुटुंबाचं आणि आमच्या पिशोर जिल्हा छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात एक तरुण, एक उमदा तरुण म्हणून त्याने नावलौकिक या ठिकाणी मिळवलेला आहे, मिळवत आहे. याच्यावरती तो थांबणार नाही, पुढेही अशाच प्रकारची गगनभरारी घेत राहील असा विश्वास व्यक्त करतो. आणि शेवटी भूषणला सांगतोय की समाप्त कर तुझ्या शब्दामध्ये, प्रेक्षकांशी संवाद साधून समाप्त कर.
मी प्रेक्षकांना एवढंच सांगू इच्छितो की आज मी पहिल्यांदा माईक समोर बोलतो आहे, पण आज खूप म्हणजे स्पेशल खास मोटिवेशन सर फक्त सर आहेत माझे आज आजचं मोटिवेशन. नाही तर मी एवढं डेअरिंगमध्ये बोलू शकलो नसतो, पण आज सरांनी मला एक स्टँड दिला आणि आज खुल्या वातावरणापणे चर्चा केली माझ्यासोबत. मी पहिल्यांदाच बोलतो आहे आणि त्यांच्या सरांमुळेच मी आज एवढं बोलू शकलो. आणि सर आज मला खरं स्टेज डेअरिंगचं मोटिवेशन तुमच्याकडूनच आलेलं आहे आणि तुमचं कंटिन्यू जे व्याख्यान असतं सर ते मी पाहत असतो लाईव्ह फेसबुक वगैरे, आणि त्याच्यानुसार आज मला वाटलं की आज सरांच्या बाजूला मला उभं राहायला भेटणार आहे आणि मी थोडंफार स्टेज डेअरिंग करणार आणि सरांसमोर बोलणार.
बर, क्या बात है, बहुत बढिया.
त्या त्यानिशी मी तयारी करून आलोच होतो थोडीशी.
<laughs> चल
हो सर. बाकी एवढं सांगू इच्छितो की सर्वांचे आभार, मला ज्यांनी शुभेच्छा वगैरे दिल्या आणि सर तुम्ही माझा आज सत्कार केला त्याबद्दल पण तुमचे आभार.
चल,
बस एवढे दोन शब्द बोलतो आणि थांबतो.
मनपूर्वक अभिनंदन, पुन्हा एकदा अभिनंदन.
Thank you, thank you sir, thank you.
तुझ्यासाठी मी टाळ्या वाजवतो.
धन्यवाद सर.